हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर चला तर मग आज मी देवी लक्ष्मीबद्दल बोलणार आहे. तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती आहे का? तुम्ही या चुका तर नाही ना करत? आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. काही काही वेळा असं होतं की आपल्या छोट्या छोट्या एका चुकामुळे आपल्या घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीचा वास राहत नाही, स्थिर राहत नाही, ती आपल्या घरामधून निघून जाते. तर आपल्याला आज आपल्या कोणत्या आपण चुका करत आहोत मी आज ते तुम्हाला सांगणार आहे. किंवा आपल्याकडनं चुकून नकळत अशा गोष्टी घडतात, आपल्याला पण हे माहीत नसतं आणि काही वेळा माहीत नसणाऱ्या गोष्टी आणि त्या चुका पण आपल्या माता लक्ष्मी आपल्या पदरात घेत असते. पण त्या चुका आपल्याकडनं वारंवार होत असतील किंवा त्या झाल्या असतील आणि आपल्याला माहीत आहे आपण तरी पण ते चुका करतच आहोत, तर त्या गोष्टी चुकीच्या आहेत. अनेक वेळा आपल्याकडनं काय होतं, देवी देवतांच्या मूर्त्या आपल्या घरामध्ये असतात पण त्या चुकीच्या दिशेला चुकीच्या पद्धतीने आपण ठेवतो, त्याच्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत नाही. योग्य प्रकारे न ठेवल्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसानीची जास्त शक्यता असते. म्हणजेच आपल्याला आर्थिक संकट येतात, पैशाच्या बाबतीत चणचण भासते, पैशाच्या बाबतीत आपल्याला सारखी अडचण निर्माण होते. अनेक वेळा देवी देवतांच्या आपल्या ज्या मूर्त्या असतात घरामध्ये त्या चुकीच्या दिशेला चुकीच्या पद्धतीने ठेवल्यामुळे आपल्याला आर्थिक नुकसान होते त्याचे. तर वास्तुशास्त्र असं सांगतं की ज्यामध्ये घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता घालवण्यासाठी काही उपाय सांगितलेले आहेत. ते अनेक वेळा आपण देवीदेवतांच्या मूर्त्या चुकीच्या दिशेला ठेवतो, त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते आपल्या घरामध्ये. लक्ष्मीला देवी संपत्तीची देवी असं मानलं जातं. तर ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये सुख समृद्धीची कधीच कमतरता नसते, कधीच कमी नसते. वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मीची मूर्ती कोणत्या दिशेला, कोणत्या स्थळी आणि कोणत्या स्थितीत ठेवणे योग्य ठरते आज मी ते तुम्हाला सांगते. लक्ष्मीच्या किती मूर्त्या आपण घरात ठेवू शकतो, पहिला प्रश्न हा आहे. तर घरामध्ये कधी पण एकापेक्षा जास्त मूर्ती आपल्या घरामध्ये आपण ठेवू नये. एकापेक्षा जास्त मूर्ती असल्यास घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रसारित होते. गणेशसोबतच म्हणजेच भगवान गणपतीसोबत गणेशासोबतच आपल्याला लक्ष्मी मूर्ती नेहमी ठेवायची आहे का असा प्रश्न पण विचारला जातो. तर सहसा बहुतेक घरांमध्ये श्री गणेशासोबत लक्ष्मीची मूर्ती ठेवली जाते, परंतु हे गरजेचे नाही की तुम्ही लक्ष्मीची मूर्ती श्री गणेशासोबतच ठेवाल. भगवान विष्णू आणि यांच्यासोबत मातृदेवतेची मूर्ती फक्त गणपतीकडेच ठेवता येते. गणेश मूर्तीबरोबर उजव्या बाजूला लक्ष्मीची मूर्ती ठेवली जाते आणि डाव्या बाजूला विष्णूसह मातेची मूर्ती ठेवली जाते.
लक्ष्मीची मूर्ती आपल्याला कुठे ठेवायची आहे? लक्ष्मीची मूर्ती नेहमी देवघरातच ठेवावी. देवीची मूर्ती जमिनीवर ठेवायची नाही याची काळजी घ्या. आणि घरी जर आपल्या देवघर नसेल तर कोणत्याही टेबल किंवा चौरंगावर मूर्ती आपण ठेवली तरीही चालेल. लक्ष्मीची मूर्ती आपल्याला कोणत्या दिशेला ठेवायची आहे? तर वास्तुशास्त्रानुसार ईशान कोन हा देवघरासाठी मानला जातो. लक्ष्मीची मूर्ती ईशान दिशेला ठेवावी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच लक्ष्मीची मूर्ती वायव्य दिशेला सुद्धा आपण लावू शकता. लक्ष्मी देवीची कोणकोणत्या प्रकारची मूर्ती घरात ठेवू नये. नेहमी लक्ष्मीची अशी मूर्ती घरात आणा की लक्ष्मी कमळावर बसलेली असेल. लक्ष्मीची मूर्ती उभ्या स्थितीत घरामध्ये नको आहे आपल्याला. मूर्ती तुटलेली, जळलेली याचेही भान ठेवावे. चुकून त्याचा फोटो फाटलेला असेल किंवा आपण कधी कधी दिवा वगैरे लावतो तिथं जवळ असतं, ह्या अशी काही घटना आपल्याकडनं घडल्या नाही पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे. तर अशा या छोट्या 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 वस्तू आहेत त्या आपण करायच्या नाही आहेत आणि त्या जर आपण केल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी राहणार नाही. लक्ष्मीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे. घरामध्ये अस्वच्छता अजिबात ठेवू नका. घरामध्ये दुर्गंधी, घाण असं साचू काहीच नका. व्यवस्थित आपलं घर स्वच्छ करा. जाळी जुळी, मकडी वगैरे असं काहीही झुरळं, केर, कचरा असं काहीही आपण घरामध्ये ठेवायचं नाही आहे. ब्रह्ममुहूर्तात सकाळ संध्याकाळ आपण देवासमोर दिवा लावा. दरवाजा तुमचा उघडा ठेवा, दरवाजासमोर तुम्ही दिवा लावा. बाहेर दिवस मावळल्यावर तुम्ही घराच्या बाहेर दिवा लावा. लक्ष्मी येणे, आपण लक्ष्मी आगमनाची वेळ असते त्यावेळेस, त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ही नियमित राखली पाहिजे. स्वच्छता ही देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि जर घरामध्ये स्वच्छता असेल तर त्या घरामध्ये धन, धान्य, पैसा कधीही कमी पडून देणार नाही देवी लक्ष्मी. एवढंच मी माझा व्हिडिओ इथं थांबवते आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.